शिराळा तालुक्यातील मणदूर येथील श्री जय हनुमान कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं दुर्गामाता मिरवणूक संपन्न झाली. शिराळा तालुक्यातील मणदूर येथील जय हनुमान सांस्कृतिक कला क्रीडा मित्र मंडळानं दुर्गा विसर्जन मिरवणुकीमध्ये कराड कोळी येथील मोरया झांज पथक केलेल्या कसरतीनं कार्यकर्त्यांचा उत्साह निर्माण झाला होता. या मंडळानं दुर्गाउत्सव कालावधीमध्ये समाज प्रबोधनपर कार्यक्रम राबवले होते. यामध्ये स्पर्धा परीक्षा, महिलांसाठी संगीत खुर्ची, शिवचरित्र, माऊली चरित्र, कीर्तन आदी उपक्रम राबवले आहेत. त्याचबरोबर कायदा सुव्यवस्थापर व्याख्यान, संगीत भजन, रक्तदान शिबिर, होम हवन व महाप्रसादाचं आयोजनही या मंडळानं केलं असल्यानं परिसरामधील एक आदर्श मंडळ म्हणून या मंडळानं नावलौकिक मिळवला आहे. मंडळानं शासनाच्या जलयुक्त शिवार अभियानाला 5000 रुपयांची मदत देखील केली आहे. मंडळाची स्थापना 1995 साली झाली असून मंडळानं डॉल्बीमुक्त, व्यसनमुक्त, गुलाल विरहित अभियान राबवलं आहे. तर दुर्गा उत्सवाची सजावटही इको फ्रेंडली बनवली आहे.